मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. देशात सर्वधर्मीयांची विविध लोकप्रिय तीर्थस्थळे आहेत, जिथे पुण्यकर्म म्हणून आयुष्यात एकदा तरी जावं असं प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाचं स्वप्न असतं. आणि हीच बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीमागे कमाल 30,000 रुपयांचा खर्च असून त्यामध्ये प्रवास, भोजन आणि निवास इत्यादींचा समावेश असतो. महाराष्ट्र राज्यातील 66 व भारत देशातील 73 निर्धारित स्थळांपैकी कोणत्याही एका स्थळाच्या यात्रेकरता या योजनेतून एक वेळ लाभ घेता येईल. या योजनेतून पात्र प्रवाशांची निवड पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरावर नेमण्यात आलेल्या समितीद्वारे करण्यात येईल. या योजनेचा अर्ज शासनाच्या पोर्टलवर उपलब्ध आहे. अर्ज करताना रेशन कार्ड, आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल क्रमांक आणि योजनेच्या अटी पालन करण्याबाबतचं हमीपत्र इत्यादी सादर करणं आवश्यक आहे. मग आता वाट कसली बघताय? इच्छुक ज्येष्ठ नागरिकांनी कागदपत्रांची पूर्तता लगेचच करावी आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे संपर्क साधावा. तसेच जी लोक धार्मिक क्षेत्रात काम करतात किंवा जे धार्मिक संस्थेशी निगडीत असतील अशांनी लगेचच सामाजिक न्याय विभागाशी संपर्क साधावा.